तर राम राम भावानं, का म्हणता? तर भावांनो गुड मॉर्निंग. तर भावांनो पाहू शकता आपला सकाळच्या काम आपली बैलजोडी धरून आणि चालला आपण आपला वावरी. आता मगा शे मग आपला पाहू शकता शेणखत आहे, आपला आतो भाऊ पण आपल्यासोबत आहे. तर पाहू शकता शेणखत आपला आतो. तर असा काम आहे. तर आता चालला वावरात. आज आमच्या चुरण्याचा पहिला दिवस आहे. तर भेटूया संपूर्ण पुन्हा माझ्या ब्लॉग पाच चुरण्याचं सगळं चुरण्याचे ब्लॉग मी अपलोड करेन आपल्या चॅनलवर. मला असाच मला सपोर्ट करा. तर चालला आता आपल्या वावरी. हा मस्त खात वगैरे धरून सकाळची सुरुवात आपल्या वावराकडे.
बाबाजी नाही येते.
मामाजी ऑल टाइमात
आंघोळ करेल ते.
हो, दूध वगैरे नेतील ना मग येतील.
कैसे गेले तर
ते एक काम करा ना, गद्दा माना हो ना. पाहू शकता पैर टाकून झाला. बस आता गद्दा ले गद्दा जी खान दो भास पड़ेगा कितने खाते हैं तो उधर आगे बढ़ाओ मस्त आगे एक बार निकाल लो आगे वाली.
मी हिंडताना अभया चप्पल कुठे
पैरो जाऊ दे आता. हा चुरण्याचा पहिला दिवस
चालेल बा.
चलेल का? जय बाबा श्याम की जय, गुरुदेव जय, महाकर बाबा जय, जय जास्त कोणी जय जय गुरुदेव जय प्रभू.
आवाले मेरे तो चढत का नाही
पहिला पैर. हम्म
तिकडला टांगून अच्छा मोठा जाऊ पचास किलोच्या
चला कर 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 कर. हा
हो गप्पो चालले टाइम लागतो ना.
हो, लोह्याच्या बंडीनं टाइम थोडी ना लागते.
नो.
अ का सांगता, लोह्याच्या बंडीनं रबरब मुरते.
गाळा हाकाल तुझ्या आधी आराच्या गाळा हाकाल फटको पैर हो बे. गाडा एक नंबर चालू.
करून का?
पहिले ते अंदर
हा, होते होते, चालते दोन्ही साईड चालते.
हो बे, ताकद लागते.
हा चालव द्या. मामाजी म्हणतात त्या बैलाला इकडे आणि त्या बैलाला तिकडे करून. ठीक आहे, आता काम सुरू आहे. चिराग भैया
ते काय केलं काय तर
वावराकडचा व्ह्यू पाहू शकता. आपली खार पतली वापली आहे. माझ्या पप्पांना रानबद्देसाठी हा एक्सपेरिमेंट केलं नाही, पाहू शकता. हा सगळा रानबद्देसाठी करावं लागते. असा असं काम आहे. पंधरा दिवसात येऊन जाईल मस्तपैकी आपला शेत. फायनली काम संपूर्ण झालं. अभि पाणी पिएंगे रे भैया.
चले जाएंगे.
ठीक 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 आहे, ठीक आहे, चलो.
हो बाहेर राहते ना तिकडे.
लंबी घरी
दंडा आपला इथे टाकला कसं लंबी काय तरी हो द्या.